हॅलो, हाय, नमस्कार. मी अश्विनी, Life of Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज नवरात्राची चौथी माळा आहे. या चौथ्या माळाच्या आणि नवरात्राच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज मी तुकाई दर्शनाला जाणार आहे आणि तुकाई दर्शन घेऊन तुकाईची ओटी भरणार आहे. तसेच तुकाईची इथे परडी वगैरे भरणार आहे. हे वडगावमध्ये असणारे एक खूप सुंदर आणि जुनं मंदिर आहे. डोंगराच्या वरती तुकाई मातेचं मंदिर आहे. तर मी तो परिसरही तुम्हाला दाखवते आणि तिथे काय काय आहे ते सगळंच मी तुम्हाला दाखवते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही तुकाईनगरच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. आता वरती देवीच्या दर्शनासाठी चाललो आहे. माझी मैत्रीण महानंदा आणि मी, आम्ही दोघीजणी चाललो आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. देवीचं मंदिर वगैरे मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे.
तुकाई मंदिराला वरती जाताना तुम्ही बघताय की असा एकदम खडतर रस्ता आहे, जे की खडकांचा आहे आणि खूप उंच असा डोंगर नाही आहे, पण थोडासा डोंगर आहे. तर त्या डोंगरावरून अशी वाट काढत काढत आम्ही दोघीजणी तुकाई मातेच्या दर्शनासाठी निघालो. तर आजूबाजूला तुम्ही पाहताय की झाडी आहे, स्वच्छताही आहे. आणि इथे आता पहिल्या जुन्या पायऱ्या होत्या, यांनी आता नवीन पायऱ्या केल्यात. तर ह्या पायऱ्या चढून आम्ही वरती गेलो आणि वरती गेल्यानंतर आजूबाजूला झाडी आणि पायऱ्या चढताना ना एकदम असं वरती सरळ पायऱ्या येतात, त्यामुळे एकदम चढायला थोडंसं रिस्की वाटत होतं. पण एकदा सुरुवात केल्यानंतर काही वाटलं नाही आणि पायऱ्या पण एवढ्या काही जास्त नव्हत्या, त्यामुळे आम्ही पटकन ह्याच्याच बाजूला जुन्या पण पायऱ्या त्यांनी थोड्या ठेवलेल्या आहेत, पण त्याच्यावर शेवाळ होतं, पडण्याची भीती होती, म्हणून आम्ही ह्याच पायऱ्यांनी चढून वरती गेलो. आता वरती गेल्यानंतर हे तुकाई मातेचं मंदिर आहे जे तुम्हाला दिसतंय आणि आजूबाजूला खूप खूप म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये झाडी आहेत आणि खूप जुनी झाडी पण आहेत. म्हणजे आजूबाजूला तळजाईचं जंगलच आहे असं म्हणावं लागेल. आणि मोठी झाडी आहे, तिथे सावली खूप छान आहे, पाण्याची टाकी आहे आणि डोंगरावर एवढ्या उंच असून देखील तिथे भक्तांना पाय धुण्यासाठी, हातपाय धुण्यासाठी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. आणि त्या पाण्याच्या टाकीच्याच बाजूला तुम्ही बघाल व्हिडिओमध्ये पुढे ते मी रेकॉर्ड केलेलं आहे की त्याच्याच बाजूला एक म्हणजे त्या पाण्याच्या टाकीच्याच बाजूला एक छोटासा नळ आहे, जिथे सगळे भक्तगण हातपाय वगैरे धुतात. आणि ते सगळे धुतल्यानंतर त्याच्या बाजूला एक छोटंसं जुनं मंदिर आहे. आता हे नवीन मंदिर त्यांनी समोर बांधलं आहे मूर्ती वगैरे हे करून, पण एक जुनं मंदिर आहे जे व्हिडिओमध्ये देखील दिसतंय बघा. त्या मंदिरामध्ये त्यांनी यमाई आणि तुकाई याच्या अशा छोट्या छोट्या दोन मूर्त्या तिथे मांडलेल्या आहेत. आणि ह्या मूर्त्या मांडल्यानंतर आम्ही तिथे त्याचं दर्शन घेतलं, त्या जे छोटं मंदिर होतं त्याचं दर्शन घेतलं आणि ते दर्शन घेऊन मग आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये थोडीशी झाडी वगैरे ग्रीनरी होती ते रेकॉर्ड केलं. त्यानंतर तुम्ही बघताय की हे जे छोटंसं मंदिर दिसतंय त्याच्या बाजूला डाव्या बाजूला देखील आणि उजव्या बाजूला देखील असे दोन रस्ते आहेत जे तळजाई देवीला जातात. आणि त्या रस्त्याने थोडंसं पुढे गेले की तळजाईचं जंगल चालू होतं. म्हणून ह्या तुकाईवरनं आपण तळजाईला देखील तिथून जाण्यासाठी रस्ता आहे. रस्ता असा खूप चांगला, गाड्या वगैरे घेऊन जाऊ असा नाही आहे, पायवाटच आहे, चिखल दगड अशीच वाट आहे मुरुमाची, पण आपण जाऊ शकतो. चालत जर जायचं ठरवलं तर जाऊ शकतो, किंवा एखादी छोटी मोठी टू व्हीलर जर जात असेल तर मला माहीत नाही, कारण मी कधी बघितलं नाही कोणाला टू व्हीलर वगैरे घेऊन जाताना.
तर हाच तो रस्ता आहे जो मी तुम्हाला आता ज्याबद्दल सांगितलं. तर तळजाई देवीचं सुद्धा खूप महात्म्य आहे आणि तळजाई देवीसुद्धा खरंच खूप जागृत देवस्थान आहे. ते पण असं निसर्गरम्य वातावरणामध्ये तळजाईचं मंदिर आहे. हा बुरुज आहे तिथे असणार. आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुकाई आणि यमाई देवीचं जे मंदिर आहे जुनं, ते मंदिर हे आहे जे आता मी तुम्हाला दाखवते. इथे पहिलं हे जुनं मंदिर होतं, आता त्याच्यासमोर त्यांनी नवीन मंदिर केलं. आणि मी ज्या पाण्याचा उल्लेख केला ती ही पाण्याची टाकी आहे, जिथे भक्तांना हातपाय वगैरे धुण्यासाठी सोय करण्यात आली आहे. म्हणजे डोंगरावर एवढ्या उंच असून देखील इथे पाण्याची अगदी व्यवस्थित सोय या ट्रस्टनी, जे मंदिराचं काही ट्रस्ट असेल त्यांनी केलेली आहे. आता मंदिरात आम्ही आले, मंदिरामध्ये आले समोर, तर मंदिर अतिशय स्वच्छ होतं आणि जास्त भक्त वगैरे अजून काही कोणी तिथे आलेलं नव्हतं, कारण मी सकाळी सकाळी खूप लवकर ते त्या ठिकाणी गेले होते. मला वाटतं तिथले जे ब्राह्मण होते ते आणि त्यांचा एक मुलगा आणि परड्या घेऊन बसलेले आजोबा एवढेच मी गेल्यानंतर तिथे होते. मग नंतर हळूहळू काही लोक तिथे जमायला लागली आणि मग हे तुकाई आणि यमाई ह्या दोघींच्या ह्या मूर्त्या आहेत, त्यांच्याबरोबर दोघीची दोन्ही बाजूला घटस्थापना केलेली आहे. तसेच आजूबाजूला पण छोट्या छोट्या मूर्त्या होत्या आणि यमाई आणि तुकाई देवीच्या उजव्या बाजूला दोघींमध्ये एक परडी त्यांनी तिथे ठेवली होती. आणि तिथं जो दादा होता तोही चांगला होता, सपोर्टिव्ह होता. त्यांनीही आम्हाला खूप छान दर्शन दिलं. मग जे तेल आम्ही आणलं होतं दिव्यामध्ये घालण्यासाठी ते तेल मी त्या दिव्यामध्ये घातलं, देवीची ओटी भरली, भक्तिभावाने देवीची म्हणजे हे केलं, प्रार्थना केली आणि देवीकडे मागणं केले की सगळ्यांना सुखी ठेव आणि मला जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत मी नवरात्रामध्ये तुझ्याकडे येण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यानंतर दर्शन घेऊन मी बाहेर आले आणि इथे बसलेले बाबा होते. तर परड्या मी त्यांच्या तिथे होत्या, त्या परड्या भरल्या. म्हटलं नंतर आपल्याला जाणं होईल नाही परड्या भरायला. खरं तर मी माझ्या घराच्या जवळ असणारं पाहुणजाईचं मंदिर आहे तिथे परड्या भरते, पण मी 2-3 वेळा तिथं बघितलं, तिथे परड्या अजून बसलेल्याच नव्हत्या. काय त्याचं कारण होतं मला माहीत नाही, बट मग इथे होत्या परड्या असं मला कळलं होतं. म्हणून मी परड्यामध्ये घालण्यासाठी पीठ, मीठ, हरभऱ्याची डाळ, लिंबू, कांदा, मिरची, त्यानंतर गूळ हे सगळं सामान, तेल हे सगळं घेऊन गेली होती. आणि मग मी तिथे परड्या वगैरे भरल्या, परड्यांना हळदी कुंकू लावलं, दक्षिणा दिली, परड्यांमध्ये दक्षिणा टाकली. आणि ते परड्या वगैरे भरत असताना त्या बाबांची चर्चा चालली होती की तुम्ही कुठले आहेत वगैरे काय. तर त्यांच्या म्हणजे सांगण्यावरनं बोलण्यावरनं असं लक्षात आलं की तुकाईनगरच्या परिसरामध्ये जी काही तिथली लोकं राहतात ती उस्मानाबाद, बीड आणि लातूर याच म्हणजे मराठवाड्यातली बऱ्यापैकी लोकं त्या ठिकाणी रोजीरोजगारासाठी आलेली आहेत आणि तिथेच ते स्थित झालेली आहेत. तर ही सर्वसामान्य मराठवाड्यातलीच लोकं होती, जी तिथं आराधी म्हणून होती. तर कोणी परड्या घेऊन बसलं होतं, तर कोणी नाही का म्हणजे ते झांज हलकी वगैरे काय काय ते वाजवायला बसले होते. ते आजूबाजूला छोटी छोटी मुलं पण आली नंतर रेंगाळत होती, खेळत होती. आता हे बघा, ही आराध्याची गाणी म्हणायला ह्यांच्या इथे 4-5 लोकांचा ग्रुप होता आणि त्यांनी मला काहीतरी सांगितलं की RD Kamble असं म्हणून त्यांचं काहीतरी यूट्यूबला पेज आहे, ते जे गाणं म्हणताय त्यांचं. आणि ते आराध्याची गाणी खूप छान म्हणत होते, एकदम ताला सुरामध्ये.
त्या ज्या दिसत आहेत ना काकू, त्या इतक्या सुंदर झांज वाजवत होत्या. अलीकडे तुणतुणं वाजवत होतं, पलीकडे ते काका ढोलकी वाजवत होते आणि अतिशय तालासुरात एकदम भक्तिमय वातावरणामध्ये ही लोकं म्हणत होती. त्यानंतर सासूबाईंचा आणि माझा फोन झाला होता की आमचं ठरलं होतं आम्हाला कोंढव्यांना मामाच्या घरी फराळासाठी जायचं आहे. तर मग आम्ही घरातल्या सगळ्या महिला मामांकडे कोंढव्याला फराळासाठी गेलो. आम्हाला मामींचं निमंत्रण होतं की सगळ्यांनी फराळाला या. मामींनी आम्हाला छान जेवायला फराळ घातला. आम्ही सगळ्या लेडीज घरातल्या फराळाचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर आलेल्या सवाष्णीचं पाद्यपूजन, त्यांच्या पायाची पूजा करायची ही नवरात्रामध्ये थोडक्यात प्रथा आहे म्हणायला काही हरकत नाही. आणि मग मामींनी सगळ्यांचे पाय वगैरे पूजले. मामींनी जे काही दिली होती दक्षिणा, म्हणजे भेटवस्तू म्हणून त्यांनी जी काही दिवे आणले होते दगडाचे, ते प्रत्येकाला दिले. अतिशय सुंदर दिवे मामींनी आणलेत. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की पहिल्यांदा ज्या पायपूजनासाठी खुर्चीवर बसल्या होत्या त्या आहेत आमच्या सासूबाई. त्यानंतर 2 नंबरला ज्या पायपूजनासाठी बसल्या आहेत त्या आहेत चाटे समूहाचे सर्वेसर्वा फुलचंद चाटे यांच्या मिसेस वैशालीताई चाटे. त्यानंतर 3 नंबरला आमच्या नणंदबाई आहेत. 4 नंबरला माझी धाकटी जाऊ आहे प्रतिभा. आणि मग तिला व्हिडिओ काढायला लावून मग नंतर शेवटी मी बसले होते. तर हा असा आमचा छान कार्यक्रम, नवरात्राची चौथी माळ खूप आनंदात आणि एकदम एन्जॉय करत पार पडली. आणि मामींचा स्वयंपाक अतिशय सुंदर झाला होता. खूप छान प्रकारे सगळ्यांनी जेवण केलं, गप्पा टप्पा मारल्या आणि मग आम्ही तिथून 5 वाजता निघालो. तर मामी, तुम्ही व्हिडिओ बघणार आहात मला माहिती आहे आणि मी तुम्हाला त्या दिवशी म्हटलं होतं ना आजही म्हणते, स्वयंपाक खरंच खूप सुंदर झाला होता आणि तुम्ही केलेलं नियोजन, तुम्ही आणलेली भेटवस्तू तर मला फार आवडली. अतिशय सुंदर पद्धतीने मामींनी छान नियोजन केलं होतं. स्पेशली मामींनी केलेलं मिरचू मला फार आवडलं आणि म्हणजे खरं तर मी तिखट जास्त खात नाही, पण मामींकडे मी भरपूर मिरचू खाल्लं. त्यामुळं मामी, तुमचा प्रोग्राम अतिशय सुंदर झाला होता. आणि आमच्या मामी खूप फेमस आहेत, म्हणजे समाजसेविका आहेत त्या स्वातीताई मोराळे म्हणून. तर त्यांच्या संपर्कातलं जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर मामींनी साडी घातली नव्हती म्हणून मामी मला म्हणत होते की मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, तर प्लीज ते इग्नोर करा. आणि तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि